आज ना दुपारीच पार्सल आलं होतं. खूप दिवस झाले इंस्टाग्रामवर ह्या साबणाची ना मी ॲड बघत होते. म्हटलं ना हा साबण मागवून घेतला. याने बॉडीचा टॅन निघून जातो, म्हणजे थोडक्यातच माणूस गोरो गोरो होतोय बरं का. आणि तुम्हाला सुद्धा हा साबण पाहिजे असेल तर कमेंटमध्ये लिंक टाईप करा. इथे मामा आला होता, तो घरी चालला होता, तर चिमणी त्याला मागणं आवाज देते थांब थांब म्हणून. मामा पण थांबला, म्हटलं कशासाठी, तर चिवताईला आत्तीनं झाडू मारायला लावलं होतं म्हणूनच त्याला झाडू मारायला बोलवत होते. त्यांची मज्जा मस्ती चालू होती, पण मी संध्याकाळच्या भाजीची तयारी करत होते. आम्ही बाहेर गेलो ना आम्हाला कोण भेटत नाही असं होतच नाही. आणि चिमणीची तेरे नामची स्टाईल बघा. आता चिवताई आजकाल कशी मज्जा मस्ती करते ना तुम्हाला दाखवते बघा. इतका आगाऊपणा वाढलाय ना तिचा. मॅडम उभा राहायला तर शिकलेत आणि बघता बघता चालाय पण लागतील. इथे संध्याकाळी बाहेर निघालो होतो, फिरण्याचा मूड झाला होता आणि चौका चौकात महाराजांना बघितलं ना मन प्रसन्न होऊन जातं. दिवसा जास्त ऊन असल्यामुळे संध्याकाळी निघायचाच प्लॅन बनवतोय. आणि बाहेर गेल्या गेल्या आधी आम्हाला ATMचं दर्शन घ्यायला लागतं. इथं पण गर्दी असते, लवकर नंबरच येत नाही. मग काय मी चिवताई वाट बघत होतो नंबराची. मग काय पटकन ATM मधनं पैसे काढले आणि गेलो बाजारामध्ये. पण आज काय चिवताईचा मूड दिसत नव्हता, किरकिर करत होती. म्हटलं पटकन घरी आले आणि घरी आले आले आधी स्वयंपाकाचं काम चालू झालं. आणि आमच्या महाराजांना तर काय भूक सहन होत नाही बाबा.